पण आता ते बोलता बोलता माझेच डोळे भरून आले, कारण की का माहिती का, तो लहान आहे. आणि
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे पावणे दहा आणि आम्ही सर्व उशिरा सुटलो, नऊ सव्वा नऊला. काल दमलो होतो, तुम्हाला सांगितलं. आणि मम्मीला म्हटलं उशिरा सुटलो, एवढं सकाळी नको आता लवकर उठायला. म्हणजे नॉर्मली कसं सात आठला उठून जायचं. मम्मीला म्हटलं आराम करू. आणि पाऊस पण एवढा चालू आहे, महत्त्वाची कामं करायची राहून गेली पावसामुळे. आता थोडा पाऊस थांबला तर मग कसं बाहेर जाता येईल. आणि तुम्हाला माहिती आहे का मी ऑलरेडी दोन तीन वेळेस सांगितलं आहे का मला महत्त्वाची कामं आहे, म्हणून मग ती करण्यासाठी अजून मी मम्मीकडे आहे. ती झाल्याच्यानंतर मग मला कसं सासरी जाता येईल. तर त्या गोष्टी कोणत्या असणार आहे, काय असणार आहे हे मी सगळं तुम्हाला दाखवेन. पण आता कसं सकाळचं घर असतं तुम्हाला माहिती आहे, अर्धे झोपलेले असतात, अर्धे उठलेले असतात, चहा ठेवण्याची गडबड, नाश्ता करण्याची गडबड. आणि बेला उठलेली आहे पण पर एकदम अशी निवांत झोपलेली आहे. तर चला आता मम्मीला म्हणतं मम्मीला म्हणते मी चहा ठेव.
चहाची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही सर्व मिळून चहा घेणार आहोत. आणि तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला. चहा सोबत इथे कप केक्स पण आहे, इथे जिरा बटर सुद्धा आहे. हो ना, तू बनाना का खातो? छान आहे उमेश. कुठे जिमला चालला का? जाऊन आला? नाही, आज नाही जात. उमेशने आज स्किप केलं जिमला जायचं. जिमला स्किप केलं जायचं. चहा घेतला आम्ही जस्ट आणि सर्व सोबतच बसलोय बघा. परी तिथे, बेला तिथे, पप्पा जवळ.
चिप्स खाते सकाळी सकाळी.
हा तर बसलेलो आहोत. आणि मम्मी एक कमेंट आले होते का मम्मी जास्त बोलत का बरं नाही, एकदम शांत शांत वाटते बरे, म्हणजे खुश दिसत नाही, असं एक कमेंट आला होता.
नाही, असं नाही का, खुश खुश तर भरपूर आहे, पण घरामध्ये कामात पण लक्ष असतं, लहान लहान मुलं पण असतात सोबत, त्यांच्याकडे पण लक्ष असतं, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल.
हो ना. आणि का बरं खुश नसणार एवढे नातवंड?
एवढं सगळं माझं कुटुंब एकत्र आहे माझ्यासोबत, तर मी का बरं खुश नसणार आहे?
हो ना. पण माझी मम्मी कशी खूप जास्त एक्सप्रेसिव्ह नाहीये, म्हणजे तिला खूप असं असं म्हणजे दाखवता येत नाही का मी किती खुश आहे. ती नॉर्मल असते एकदम नाही का.
हम्म.
आणि तिचं कामामध्ये पण असं लक्ष असतं. आता ती मी ती बोलते पण तिच्या डोक्यात असं काम, अरे हे लवकर झालं पाहिजे, ते लवकर झालं पाहिजे, तर असं असतं. तर सगळे एवढे तिन्ही मुलं, चौ चौ म्हणजे तीन मुलं, मुलगी, सून, जावई, नाती, नातू सगळे सोबत आहे, तर मग एवढ्या सो सोबत परिवार आहे तर मग आनंद तर होईलच आहे की नाही?
हम्म.
तेच ना.
भजी
हा सगळं हो. चहा घेऊन झाला आता आणि साडेदहा झालेले आहेत. तर आता सगळं घरातलं आवरणं वगैरे चालू आहे. तर मी पण कपड्यांचा जो पसारा आहे, कपडे वॉशिंग मशीनमध्ये जे लावायचे आहे ते काम आवरून घेते. आणि काय कारण की काय झालेलं आहे, आता पाऊस चालू आहे तर सगळ्यांनाच प्रॉब्लेम येतो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे कपडे वाळवण्याचा. तर तो खूप मोठा इश्यू असतो. तर मग मला असं वाटतं थोडे थोडे कपडे ना ड्राय करायला ठेवते. ॲटलिस्ट तो एक रूम आहे ना, तर त्या ठिकाणी कसं फॅन स्टार्ट करते, म्हणजे फॅन लावते आणि सगळे कपडे ना ड्राय करून घेते. तर तेच एक चांग चांगलं ऑप्शन आहे. आणि घरात कसं पावसाळा असतं तर घरात कसं थोडंसं ओलं ओलं, सगळे कपडे थोडेसे ओले ओले असं वातावरण असतं. अडीच वाजलेले आहेत, आमचं सर्वांचं आवरून झालं, जेवणं झाली आणि घरात एवढी लोकं असते तर गडबड असतेच. आणि यांचे हेअर वॉश पण करायचे होते मला. आणि आता इथे अडीच वाजले तर लक्झमबर्गमध्ये अकरा वाजले असतील आणि आता सुट्ट्या चालू आहे, तर तिथं असलो असतो तर तिला झोप आली असती आणि एक झोप तर झालीच असते तिची. तर म्हटलं थोड्या वेळाने तिला झोपवते. आणि तिचं आणि बेला परीचं थोडंसं फार भांडणं सुद्धा होतात. खूप जण मला कमेंट्स करतात का परी बेला एकदम शांत दिसाय, दोघींमध्ये भांडणं होत नाही का? तर त्या दोघींमध्ये भांडणं होतात पण लगेच मग खेळायला लागतात. असं खूप जास्त असे भांडणं होत नाही काय वस्तूंसाठी. आणि ते नॅचरल आहे, मला असं वाटतं नॉर्मल आहे. लहान मुलं घरात दोन असले, सोबत असले, बहीण भाऊ किंवा दोन्ही बहिणी दोन्ही भाऊ असलं तरी पण थोडंफार का असे ना भांडणं होतात. पण मग परी लगेच सांभाळून घेते, बेला लगेचच तिला मग दिदी दिदी करते. मग आम्हाला जास्त खूप सॉल्व्ह करायची गरज पडत नाही. आणि मागच्या वेळेस म्हणजे काही दिवसांपूर्वी मी तुमच्यासोबत म्हणजे एक व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं एक स्पेशल रिझनसाठी मी भारतात येत आहे. तर काही गोष्टी सांगितल्या का, म्हणजे अचानक जायचं ठरलं आणि फ्लाईट वगैरे बुक केली आम्ही. त्यामुळे म्हणजे तुम्हाला सांगण्याच्या अगोदर सांगितलं, काही दिवसांपूर्वीच मी फ्लाईट वगैरे बुक केली होती. तर भरपूर जणांनी गेस केलं तू बिग बॉसमध्ये जाणार, इथे जाणार, तिथे जाणार, हे असणार ते असणार, खूप सारे असे कमेंट्स आले होते. तर त्या रिलेटेडच मला बोलायचं आहे. तर आता त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला ऐकून चांगलंच वाटणार ते. तर आता मी काय करते, अगोदर बेलाला झोपवते आणि तिला झोपवल्याच्या नंतर मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करते. चलो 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 झोप चल, झोप दमली ना तू? चल. आम्ही तिघंही बसलेलो आहोत आणि तुमच्यासोबत मी एक व्हिडिओ शेअर केला होता का मी भारतात येत आहे, अचानक ठरलं येण्याचं आणि काही दिवसांपूर्वीच आम्ही फ्लाईट बुक केली आणि ते येण्याचं ठरलं. आणि खूप सारे कमेंट्स आले, कोमल तू आताच येऊन गेली आणि परत का बरं येते? तर त्याचं रिझन पण मी सांगितलं होतं का मी सात महिन्यापूर्वी आली होती, सात आठ महिन्यापूर्वी. तर त्याचं रिझन वेगळं होतं, मला त्रास होत होता, घरच्यांची आठवण येत होती आणि जेव्हा पण आता विंटर वगैरे असतं ना तर थोडंसं डिप्रेशन सारखं होतं. नंतर यावेळेस ना ॲक्च्युली येण्याचं आमचं ठरलं नव्हतं. आम्ही विचार केला आता नाही तर मग आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जाऊ, नाही तर मग नेक्स्ट टू नेक्स्ट इयर जाऊ. तर आमचं ठरलं होतं, कारण की आता सात आठ महिन्यापूर्वी आलो होतो आणि तुम्हाला माहीत जेव्हा पण आपण असं इंडिया ट्रिप वगैरे करतो तर मग तिकीट्स वगैरे एक्सपेन्सिव्ह असतं सगळं त्या गोष्टीत. आता कारण की सात आठ महिन्यापूर्वीच आले होते तर परत मग इथे येण्याचा मग सगळा खर्च वगैरे तर असतोच. पण मग काही रिझन होते, दोन रिझन आहे. एक तर मी तुम्हाला एक आत्ता सांगणार आहे आणि दुसरं रिझन आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार. पण आत्ता जे मेन रिझनसाठी मी इथे आले आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा मी तुम्हाला अनाऊन्स केलं का मी भारतात येत आहे तर सगळे म्हणत होते का तू बिग बॉसमध्ये जात आहे, तू तुझा इंटरव्ह्यू असणार आहे, तू न्यूज चॅनलवर येणार आहे, असे खूप सारे कमेंट्स आले होते. आणि मला काय म्हणतात, कमेंट्स आले होते असे आपले जे युट्यूब फॅमिली मेंबर आहे, मी बिग बॉसमध्ये जाणार आहे, कोण म्हणतं इंटरव्ह्यू असणार आहे
हा हा मी पण बघितलं होतं कमेंट की बिग बिग बॉसला जाणार आहे का?
इंटरव्ह्यू असेल काहीतरी.
माझा आहे, परत तुमचं काही किंवा तुझा भाचा आहे त्याचा बर्थडे असेल किंवा काय अजून दुसरे गुड न्यूज असेल, असे खूप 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 सारे कमेंट्स आले होते.
हा.
तर मी म्हटलं चला जेव्हा वेळ येईल तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता काही तीन चार व्हिडिओ नाही का मी इथले शेअर केले नाही का, तर भरपूर जणांनी गेस केलेला आहे. इवन मला असं वाटतं sixty fifty to sixty percent लोकांनी गेस केलं होतं का मी कोणत्या रिझनसाठी इथे येणार आहे. आता हे दोघं माझ्या बाजूला बसलेले आहेत आणि भरपूर जणांना हे कन्फ्युजन आहे का मी सगळ्यात मोठी आहे का मी सगळ्यात लहान आहे का शैलेश मोठा आहे का उमेश मोठा आहे. तर हे बघा, आणि जे नवीन युट्यूब फॅमिली मेंबर्स आहे आपले सबस्क्रायबर्स, तर त्यांना माहिती नसेल, ते आता नवीन फॅमिलीमध्ये जॉईन झाले असतील तर त्यांना माहिती नसेल का मला किती भाऊ आहे. तर मला तीन भाऊ आहे आणि मी एकुलती एक आहे, म्हणून मी खूप लाडकी आहे घरातली. माझ्या भावांची मी खूप लाडकी आहे. एक एकुलती एक मुलगी असल्यामुळे कसं खूप लाडाची आहे मी. आता मी सांगते, विशाल भाऊ आहे तो सगळ्यात मोठा आहे, तो बाहेर गेला त्याचं काम आहे म्हणून. नंतर उमेश आहे दोन नंबर, मी तीन नंबर आणि शैलेश चार नंबर. शैलेश माझ्यापेक्षा लहान आहे आणि उमेश माझ्यापेक्षा मोठा आहे. तर तरी पण आमची जी बॉन्डिंग बघितली ना तर एकदम असं फ्रेंड सारखं आहोत आम्ही. आम्ही रिस्पेक्ट खूप करतो एकमेकांना, पण तेवढंच आमचं बॉन्डिंग एवढं स्ट्रॉंग आहे. तुम्ही बघत असाल, तुम्ही नेहमी कौतुक करता, तो उमेश लहान आहे, शैलेश एकदम असा फ्रेंडली आहे, हसत असतो नेहमी, हसतमुख असतो असं तुम्ही म्हणत असता. ते सगळ्यांचे कमेंट्स बघून मला खरंच खूप भारी वाटतं. आणि आपले युट्यूब फॅमिली मेंबर तर शैलेश तर नेहमी कमेंट्स वाचतात. तुला काय वाटतं शैलेश, असे कमेंट्स वगैरे येतात तर काय वाटतं तुला?
हा. नाही, छान वाटतं एकदम की आपली ताई एवढी प्रगती करतीये आणि लोकांचं प्रेम भेटतंय तिला, तर खूप छान वाटतं असे कमेंट बघून आपल्याला पण.
आणि उमेश तुला काय वाटतं?
मला पण खूप छान वाटतं कमेंट वाचलं तर मला खूप छान वाटतं मनाला पण नाही का असं.
उमेशला ऍक्च्युली हसत असत
<laughs>
त्याला असं कॅमेऱ्यासमोर असं बोलता नाही येत म्हणून तसं थोडं घाबरून जातो बोलायला, त्याला सवय नाहीये.
घाबरून घाबरून बोलते, घाबरू नको घाबरू नको, आपली
नाही सवय नाही त्याच्यामुळे.
आपली युट्यूब फॅमिली मेंबर आहे, घाबरायचं नाही, मस्त नाही का मी जशी बोलते, कारण की सवय नाही तर आता ठीक आहे.
हम्म.
तर भरपूर जणांनी गेस केलं होतं का काय आहे, तर ऍक्च्युली घरात लग्न आहे, तर मी लग्नासाठी इथे आले आहे. तातडीने फ्लाईट बुक केली आणि येण्याचं ठरलं आणि अगोदर काहीच ठरलेलं नव्हतं. तर म्हटलं चला आता ही वेळ आलेली आहे, आता ही तुमच्यासोबत मी शेअर करते. तुम्ही बघितलं काल पाहुणे वगैरे आले तर काही कमेंट्स आले अशा आल्या की तू कोमल का बरं शेअर केलं नाही आमच्यासोबत. ते ऍक्च्युली बघा ते नवीन होते, आपण लगेच त्यांना कॅमेरामध्ये घेऊ नाही शकत, बोलणी वगैरे करायची असते, सगळ्या गोष्टी असतात. आणि सगळेच पहिल्यांदा मग कॅमेरामध्ये लगेच सगळे लोक कॅमेरा फ्रेंडली असतील असं नाहीये, तर म्हणून मग ते रिस्पेक्ट करून मी ना त्यांना ब्लॉगमध्ये घेतलं नाही. आणि त्यांना माहिती मी ब्लॉगर आहे, माझे ब्लॉग्स ते आवडीने बघतात आणि त्यांना पण छान वाटतंय का
शैलेची बहीण ब्लॉगर आहे, तर त्या गोष्टी आहे, पण मी लगेचच कॅमेऱ्यामध्ये नाही घेऊ शकत, हे तुम्ही पण समजून घेऊ शकता. आता हे दोघं माझ्या बाजूला बसलेले आहेत, तर तुम्हाला असं वाटलं असेल आता या दोघांपैकी कोणाचं लग्न आहे, तर सांगते सांगते मी दोघांपैकी कोणाचं लग्न आहे. आता तुम्हाला माहिती ऑब्वियस आहे, माझं लग्न सगळ्यात अगोदर झालं, त्याच्यानंतर विशाल भाऊचं झालं, तर ऍक्च्युली त्याच्यानंतर मग तुम्ही विचार करणार उमेशचं लग्न असायला पाहिजे, कारण की तो मोठा आहे. पण ऍक्च्युली लग्न आहे शैलेशचं आणि उमेशने सांगितलं त्याला लग्न पुढच्या वर्षी करायचं आहे, आता नको, आता शैलेशला स्थळ आलेलं आहे तर त्याचं करून टाकूया आणि मी नेक्स्ट इयर करणार. तर ये लग्नासाठी आली मी आणि हे लग्न मला खूप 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 एन्जॉय करायचं आहे, म्हणूनच मी दोन महिन्यासाठी इथे आलेले आहे. मोठ्या भावाचं लग्न झालं जेव्हा खूप घाई घाई गडबड झाली होती आणि मला काहीच करता आलं नाही, पण यावेळेस म्हटलं समर वेकेशन्स आहे आणि याचा फायदा घेऊया आणि मस्त धमाल मस्ती करणार आहोत आणि एकदम धमाक धमाक नाही काय म्हणतो आपण, धमाकेदार लग्न होणार आहे आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ही न्यूज मी तुमच्यासोबत शेअर करते तर मला खरंच खूप छान वाटतंय.
धमाकेदार. धमाकेदार.
तुम्ही ऑलरेडी गेस केलं होतं का कोमल अशी अशी गोष्ट आहे, पण मला ना सांगायचं होतं, अनाऊन्समेंट करायची होती म्हणूनच मी थांबले होते आणि मला जास्त वाट पण अशी बघायची नव्हती, म्हणजे तुम्ही वाट बघणार आणि मी नंतर सांगणार असं पण करायचं नव्हतं. ऍक्च्युली मला माझ्या पण मनावरती ओझं होतं का मी एवढं सस्पेन्स नको ठेवायला, पण काय होतं काय गोष्टी झाल्या पाहिजे त्याच्यानंतरच मी हे अनाऊन्स करू शकते, बरोबर आहे का नाही? तर त्या गोष्टी फिक्स झाल्या आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करते आणि ही गोष्ट ऐकून मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला असेल. तर मी का बरं आले आहे इथे, तर उमेशचं पुढच्या वर्षी असणार आहे लग्न, शैलेशचं आता लग्न आहे, तर खरंच मला खूप छान वाटते. आणि तो लहान आहे म्हणजे त्याचं आणि माझं असं बॉन्डिंग आहे, इव्हन शै उमेशचं पण. शैलेश लहान असल्यामुळे काय झालं, त्याचं माझं उमेशचं माझं खूप पटायचं, शैलेशचं माझं कसं खूप प्रेम आहे, पण तुझं माझं पटेना, तुझ्याशिवाय करमेना अशी गोष्ट होती. आणि त्याला मी कडेवर घेऊन फिरायची, त्याला म्हणजे आमच्या दोघांची मारामारी अशी, म्हणजे आपल्या लहान मुलांमध्ये जेव्हा लहान असतो तेव्हा बहीण भावांमध्ये जसं व्हायचं अगदी तसंच. आणि नंतर लग्न झालं ना त्याला असं वाटतं कोमलताई म्हणजे ती आपलं बहीण जेव्हा लग्न करून जाते तर ते एक दिवस आठवतात लहानपणीचे, काय रे ना तो लग्न माझं होऊन गेलं तेव्हा तर तो ऍक्च्युली हसत होता, जा तू बरं झालं लग्न झालं तुझं, जा तू बरं झालं, रोज भांडण करायची.
हम्म. खूप. आणि लिटरली मी त्यावेळेस रडलो नव्हतो, त्यावेळेस हसतच होतो आणि त्यावेळेस मला समजत पण नव्हतं की बाहेर आपल्या ताईचं सगळं काही चांगलं होतंय तर रडायचं कशाला. सगळेजण रडत होते माझ्या आजूबाजूला, मी सगळ्यांना सांगतो शांत बस शांत बस, अरे चांगलं होतंय तर रडता कशाला.
मी रडता रड मी रड मी रडता रडता ते ऍक्च्युली हसत होते का तू का बरं हसतोय, रड ना, मी अशी म्हणायचे. पण आता ते बोलता बोलता माझेच डोळे भरून आले, कारण की का माहिती का तो लहान आहे आणि त्याची दुसरी आई आहे मी, कारण की तो नेहमी म्हणतो कोमलताई
तो नेहमी म्हणतो कोमल मम्मी आहे पण तू माझी दुसरी आई आहे. आणि त्याला मी खेळवलेले कड्यावर वगैरे त्याला घेऊन फिरायची. माझा लहान भाऊ आहे, माझ्या मुलासारखा आहे तो. आणि त्याचं असं लग्न ठरते तर मग माझं मन भरून येते का लहान होता आणि किती पटकन झाला मोठा आणि आता लग्नाला आलेला आहे तो. तर आनंदाची गोष्ट आहे. दुसऱ्या आमच्या घरात आहे ना दुसरी सून येत आहे आणि आम्हाला खरंच आमची आपली फॅमिली मेंबर आमचे मोठे होत आहे, हळूहळू एक एक व्यक्ती आमच्या घरात येत आहे, तर खूप भारी वाटते आम्हाला. आणि नको रडू, <laughs> हे आनंद अश्रू आहे, हे इमोशनल होणं नॅचरल गोष्ट आहे ही. का मला काही इमोशनल व्हायचं नव्हतं ना करायचं होतं ना इमोशनल ब्लॉग बनवायचा होता, खरं सांगते मी तुम्हाला. पण काय असं काय होतं, आपण आहे ना एक आई म्हणून आपण आपल्या मुलांकडे बघतो. जरी मी <laughs> त्याची बहीण जरी असली तरी पण मी माझ्या मुलासारखंच त्याला बघते, कारण की त्याच्यासोबत मी खेळली, त्याला मी सांभाळलेलं आहे त्या गोष्टी, त्यामुळे एकदम माझं असं मन भरून आलं. पण तो जेव्हा मदर्स डे असतो ना तर तो सर्वात अगोदर कॉल मम्मीला करतो आणि दुसरा कॉल तो मला करतो. तो माझी बहीण जरी असली तरी पण माझी दुसरी आई आहे. तर तेवढा रिस्पेक्ट बघून बहिणीबद्दल खूप भारी वाटतं ते. तर येस, शैलेशचं लग्न आहे आणि हे लग्नाचे ब्लॉग्स मी एकदम भारी करणार आहे. तुम्हाला सुद्धा बघून खूप छान वाटणार. आणि मी इमोशनल झाले तर मला असं वाटतं तुमच्या पण डोळ्यात पाणी आलं असेल. तर कसं वाटतं उमेश, <laughs> आपल्याला एन्जॉय करायचं आहे ना लग्न, करू एन्जॉय आणि मस्त.
खूप छान वाटते मला. खूप करायचं एन्जॉय आपल्याला.
आणि आता माझं आहे ना ओझं हलकं झालं, खरं सांगते मी तुम्हाला ही गोष्ट शेअर केली तर, कारण की मला सस्पेन्स ठेवायचा नव्हता. आणि भरपूर जणांना असं वाटतं का मी अजून माहेरीच आहे. तुम्हाला माहीतच आहे का मी जेव्हा पण येते इथे तर दोन दिवस माहेरी राहते, त्याच्यानंतर सासरी जाते. आणि या दिवशी म्हणजे यावेळेस एवढा दिवस माहेरी राहण्याचं कारण हेच होतं का त्याची लग्नाची बोलणी वगैरे होणार होती, सगळ्या गोष्टी फिक्स होणार होत्या. ते बघा, एक मी इथली घरातली मुलगी आहे, माझी पण जबाबदारी आहे, ते माझं पण कर्तव्य आहे मी इथे राहणं, सगळ्या गोष्टीमध्ये हेल्प करणं, असं या गोष्टी मी इग्नोर करून नाही चालू शकत. माझ्या दोन फॅमिली आहे, असं नाही का एक फॅमिलीला एक फॅमिलीकडे खूप जास्त लक्ष द्यायचं, दुसऱ्या फॅमिलीकडे लक्ष नाही द्यायचे. हे माझं माहेर आहे, ऑब्विस आहे, लहानची मोठी इथे झाली, माझं हक्काचं घर आहे ते, मी बहीण आहे, मुलगी आहे, तर ती जबाबदारी पार पाडणं किंवा ते कर्तव्य पार पाडणं ही माझं माझं कर्तव्य आहे. हे मला इथं थांबणं गरजेचंच होतं आणि या गोष्टी सगळ्या करणं गरजेचंच होतं, म्हणूनच मी इथे थांबलेले आहे. आणि माझ्या फॅमिलीला जेव्हा गरज पडेल माझी, का आता तुझी गरज आहे आम्हाला, या या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या आहे, तर ते मला मला सुद्धा विचारून करत असतात. म्हणजे सगळ्यांच्या संमती घेतातच, पण माझी पण आहे ना संमती घेतात, कोमल ह्या गोष्टी कशा करायच्या, त्या कशा करायच्या.
हम्म.
तर त्यामुळेच मी इथं एवढा दिवस थांबली. आणि मला असं वाटतं खूप जण रिलेट करते का एक मुलगी म्हणून, तुम्ही बहीण म्हणून जर असं कार्य घरात असेल तर साहजिकच आहे आपण तिथे थांबतो आणि ती जबाबदारी, ती ते कर्तव्य आपण पार पाडत असतो. तर ही माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, म्हणून हे मला सगळं व्यवस्थित पार पाडायचं आहे. आणि त्या तिघांनी स्वतःच्या, ते तिघं पण एवढं स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत.
स्वतःला चांगलं सेटल केलेलं आहे, स्वतःच्या गोष्टी स्वतः करतात. आता एक तुम्हाला माहिती, पप्पा गेल्या सहा वर्षापासून पप्पा नाही आमच्यासोबत, ते देवाघरी गेले, तुम्हाला माहिती आहे. तर वडिलांची कमी नेहमी जाणवते, पण मम्मीने त्याच्यानंतर खूप सावरलं स्वतःला, मुलांना, मम्मी पप्पाने ती आमच्या चौघांना एकदम व्यवस्थित सांभाळलं, सगळ्या गोष्टी केल्या. मी तर नंतर युट्यूबर झाले, पण तिघांना चांगला वेळ सेटल केलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, त्या तिघांना चांगला जॉब मिळवला आणि तो इतका कॅपेबल झालेला आहे का लग्नाच्या गोष्टी तो स्वतः स्वतः हँडल करतोय, कोणाचीच गरज नाहीये त्याला. त्यांनी स्वतःच एवढं प्लॅनिंग करणं, एज्युकेशन करणं, प्लॅनिंग करणं, त्याच्या लग्नाची कशी प्लॅनिंग असली पाहिजे, त्याच्या स्वतःच्या गोष्टी कशा असल्या पाहिजे, तर त्यांनी स्वतःनी या गोष्टी मॅनेज केलेल्या आहे. म्हणून मला खरंच खूप प्राऊड फील होतंय तर या कमी वयात त्यांनी एवढ्या सगळ्या गोष्टी अरेंज केल्या. मला नेहमी प्राऊड वाटतं माझ्या भावांवर. कोणाचाही आधार नसताना या तिघांनी एकमेकांना सांभाळलं, कारण की मी तर लांब होते, स्वतःच्या पायावर उभं राहिलं, एवढं कॅपेबल केलेलं आहे तिघांना का स्वतः सगळ्या गोष्टी करू शकता. मी आहे त्यांच्यासोबत, त्यांना वाटलं जेव्हा गरज असेल तेव्हा बहीण म्हणून मी नेहमी असेल, पण म्हणून ते म्हणतात कोमल तर आत्ता नाही ते गोष्टी याची गरज आहे आम्हाला, तू फक्त आमच्यासोबत राहा, तीच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. तर म्हटलं ठीक आहे. तर प्राऊड ऑफ you, सगळ्या गोष्टी करतोय त्या आपण लग्नाच्या, आणि तुम्हाला माहिती लग्नामध्ये किती साऱ्या गोष्टी असतात आणि एकटं हँडल करणं तर खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर मला खूप प्राऊड फील होतंय माझ्या तिघां भावांवर, माझ्या मम्मीवर, पप्पांवर, सगळ्यांवर मला ना खूप प्राऊड फील होतंय. आणि पप्पा जिथे कुठं असेल माझे तर ते बघत असतील आणि त्यांना सुद्धा खूप चांगलं वाटत असेल, ते सुद्धा बघत असतील का मुलं त्यांचे एवढे मोठे झालेले आहे, आज मी नसताना पण स्वतःला सावरून घेतलं त्यांनी आणि या सगळ्या गोष्टी करत आहे. आणि आम्हाला नेहमी पप्पांची जी कमी आहे नेहमी जाणवते. मी जेव्हा येते ना मला ना नेहमी मन भरून येतं का पप्पा पाहिजे होते, आता या क्षणाला पप्पा पाहिजे होते. पप्पांनी माझंच लग्न बघितलेलं आहे, पर आमच्या तिघा यांच्यापैकी कोणाचंच आता लग्न बघितलेलं नाही, विशाल भाऊच्या वेळेस पण नाही. पण असं वाटतं पप्पा असले असते ना तर खूप खुश झाले असते, एक आधार असला असता. ठीक आहे, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण जे होतं आपण म्हणतो आपल्या हातात नसतं, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं, आपण असं म्हणू शकतो, आहे की नाही. तर मनोज पण उभे आहे, मी इमोशनल झाली तर ते पण बघताय ॲक्च्युली. तर ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि मला खरंच तुम्हाला इमोशनल करायचं नव्हतं, पण ते झालं नॅचरल आहे आणि मी खूप इमोशनल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
मी पण.
आणि परी पण, आणि मी रडत होते तर ती लगेच येऊन बसली. ए मामाचं लग्न आहे आता, एन्जॉय करायचं ना. मम्मी, मी जी गुड न्यूज होती ती सांगितलेली आहे, मी इथे कशासाठी आले, कशासाठी आले आणि सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. तर तुला कसं वाटतंय, दुसरी सून घरात येते, नवीन फॅमिली मेंबर येणार आहे आपल्या घरात, तर कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय.
हां,
नवीन फॅमिली मेंबर आपल्या घरात येणार आहे.
हम्म.
जशी मोठी सून माझी आरती, तशी धाकटी सून अश्विनी.
हां हां.
आणि खूप छान वाटतंय की एक मुलगा त्याच्या जबाबदारीतून मुक्त होतोय, माझी जबाबदारी एक कमी होते. आणि त्यांचे ते सेटल होत आहेत, खूप आनंद होतोय. आणि अशी कोणाला आईला वाटत नसेल की त्यांना आपल्या मुलाला एक चांगली मुलगी मिळावी, त्यांचा संसार व्हावा, त्यांचं लग्न व्हावं, हीच आईची इच्छा असते.
हम्म, त्यांच्या लाईफ त्यांच्या लाईफमध्ये नेहमी ते खुश असावं.
ते खुश राहा असावे.
म्हणजे ते म्हणजे असं नाही का सोबतच राहूनच असं सगळ्या गोष्टी करतायत. प्रत्येकाच्या कामामुळे प्रत्येक जण कसं थोडंसं लांब राहतं राहतं पण एवढंच म्हणणं आहे का लांब जरी असेल तरी पण खुश राहावा ते त्यांच्या संसारामध्ये, नेहमी आम्हाला असं वाटत असतं, आहे की नाही.
लांब राहतं. हम्म.
आणि आपले जेवढे पण यूट्यूब फॅमिली मेंबर आहे नाही का, म्हणजे आता आपली ही फॅमिली तर माझी अजून एक फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली मेंबर, ते त्यांच्यासोबत मी नेहमी माझे सुखाचे क्षण दुःखाचे क्षण मी शेअर करत असते.
हा हा, त्यांच्यासाठी यूट्यूब फॅमिली.
आणि नेहमी मम्मी इतके तू बघते ना कमेंट्स, किती छान छान कमेंट्स कर
वाचते ना मी पण सुद्धा कमेंट वाचते खूप खूप छान छान तुमचे कमेंट्स येतात तिला.
आणि तर इतके छान छान कमेंट्स येतात, सजेशन्स येतात, कोमल तू हे करू नको आजारी पडशील, कोमल जास्त काम करू नको, आराम कर, आईकडे आले आहे तर थोडे दोन चार दिवस. तर इतके छान छान कमेंट्स येतात. म्हणून मी नेहमी म्हणते का खरंच मी लक्की, मला इतकी छान यूट्यूब फॅमिली मिळाली. आणि माझ्या मनात खरंच ओझं होतं मम्मी नाही का, मी सांगते पटकन नाही का, पटकन सांगते, नाही तर मला कोमल किती लपवते गोष्टी. तर आज मी सांगितल्या गोष्टी, सगळ्या गोष्टी शेअर केल्या. तर हे आज म्हटलं सगळं हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा आनंद झाला असेल. म्हणून एवढ्या दिवसापासून लगबग चालू होती मम्मी, एवढी आमची धावपळ चालू होती, लगबग चालू होती, कंटिन्यू बिझी होतो आम्ही आणि थकल्यासारखं सुद्धा आम्हाला होत होतं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता साडेचार वाजलेले आहे, थोड्या वेळात आम्ही चहा घेऊ. आणि I hope तुम्ही नेक्स्ट व्लॉग बघण्यासाठी नक्की एक्सायटेड असाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी
Remember, you are.
Bye.
Bye.